नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये खूप मोठी घसरण बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये 300 रुपयापासून ते 500 रुपयांपर्यंत घसरण बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया दिनांक 30 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, येवला अंदरसूल बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 2000 क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1250 रुपये, जास्तीत जास्त दर 3576 रुपये, सर्वसाधारण दर 3350 रुपये.
मित्रांनो, आपल्या मालाची योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये आणावा. कांद्याचे दर हे स्थिर असल्याने शेतकरी वर्गाने आपला माल टप्प्याटप्प्यात विक्रीस आणावा.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.